I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 16 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगरमध्ये आज महारक्तदान शिबिर. अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशन, संग्रामभैय्या जगताप सोशल फाउंडेशन व I love नगर यांचा संयुक्त उपक्रम. नगर जिल्ह्यातील धरण पाणलोटात आषाढसरींचं तांडव, भंडारदरा निम्मे भरले. 1.5 लाख झाडे देणार जिल्हावासियांना प्राणवायू. वनविभाग 18,000 रोपांची करणार लागवड. कंत्राटी भरतीचा विचार सरकारला महागात पडेल, आमदार rohit pawar यांचा इशारा. पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांचा 121 कोटी रुपयांचा विमा मंजूर, खासदार nilesh lanke यांची माहिती. अकोले तालुक्यातील कोतुळ येथे दूध हंडी आंदोलन, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वयोवृद्धांसाठी mukhyamantri तीर्थदर्शन योजना, नगर जिल्ह्यातील 4 तीर्थक्षेत्रांचा समावेश. नगर शहरातील पे अँड पार्कच्या प्रस्तावाला शिवसेनेचा विरोध, महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना दिले निवेदन. कर्जत येथील उपनगराच्या रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य, नागरिकांना मनस्ताप. लग्न समारंभात चोरी करणारा अल्पवयीन आरोपी नगरमध्ये जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.